काल गडकरींच्या वचननामामध्ये एक युरोपियन स्क्वेअर नावाचा प्रकल्प होता. ह्याच्यामध्ये कारागृहाची जागा आणि पूर्ण जागा घेणार आहे इरिगेशन कॉलनी, हेल्थ डिपार्टमेंट. हा पूर्ण जो एक हरित पट्टा आहे तो सुद्धा पूर्ण तोडून आता युरोपियन स्क्वेअर, जसं इटलीमध्ये एक मधोमध स्तंभ आहे आणि बाजूला पूर्ण वाणिज्यिक संकुल आहे, तसं त्यांना करायचं त्यांच्या हे वचन.
नाही, मला वाटते
याला पर्यावरणवाद्यांचा विरोध आहे. तुमची भूमिका काय असणार?
माझी विरोधाची भूमिका राहणार आणि याच्यावरूनच मी तुम्हाला सांगतो, हे जसे त्यांच्या डोक्यात येणारे प्रकल्प आहेत, मला वाटते की शहरातल्या जनतेचं मत त्याच्याबद्दल घ्यायला की हे आम्ही करत आहोत याच्यामुळे तुम्हाला काय, आणि मेन म्हणजे हे करत असताना इथल्या स्थानिक लोकांना त्याचा काय फायदा होणार. जसं आपण आमची सिम्बॉसिसची जागा ही देऊन दिली त्या सिम्बॉसिसवाल्यांना महानगरपालिकेला 1 रुपयाच्या भाड्यापट्टी होती. त्या सिम्बॉसिसमध्ये या नागपूर शहरातले किती विद्यार्थी शिकून झाले आणि सामान्य माणसाला तिथे ऍडमिशन देताना काही, जेव्हा आम्ही आमची एवढी मोठी जागा देऊन झालो आहे, अहो ते IIM एक उदाहरण दिलं मी, तर माझं हेच आहे की सामान्य माणसाला काय फायदा आहे त्याचा. मग सिम्बॉसिसला जागा देताना तुम्ही तिथे काहीतरी अट टाकायला पाहिजे की एवढी किमती आम्ही जागा देताय, तर मग नागपुरातला लोकल विद्यार्थी असेल त्याला याच्यात 50% सूट देऊ. काही केलं का? याचा फायदा, माझा पहिला प्रश्नच हे आहे की तुम्ही जे विकासाचे कामं आणि मोठे प्रकल्प आणू पाहता त्याच्यामुळे नागपूरच्या सामान्य जनतेला भुर्दंड आहे की त्याचा फायदा आहे. मग ती जागा तुम्ही विकली का नाही? सरकारी रेट 1 रुपयाप्रमाणे दिली ना, ती जागा विकायला पाहिजे होती एवढी मोठी कारभार. म्हणजे तुम्ही मोठमोठ्या जागा, मिहानच्या जागा द्याल, ह्या द्याल, त्यामुळे आमच्या बेरोजगारीचा प्रश्न सुटून झाला का? इथे जो वास्तव्यास आहे मतदार त्याला काही फायदा होऊन झाला का? हा मोठा प्रश्न.
भाऊ, तुम्ही जर निवडून येता तर 24.